Jalna शहरात आढळला अत्यंत दुर्मिळ आणि पांढऱ्या रंगाचा मण्यार साप. सर्पमित्रांनी दाखवली शौर्याची चमक. पांजरापोल परिसरातील घटना. Jalna शहरातील श्री गोरक्षण पांजरपोला परिसरात एक अनोखी आणि आश्चर्यचकित करणारी घटना घडली. शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार गोरक्षण पांजरापोळ येथे अत्यंत दुर्मिळ आणि पांढऱ्या रंगाचा साप आढळून आला. पांजरापोळ परिसरातून एक अचानक साप फिरत असल्याची माहिती मिळताच सर्पमित्र फहीम शेख आणि मयूर साबळे यांना मिळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. तिथे पोहोचताच त्यांच्या नजरेस आला तो दुर्मिळ अल्बिनो मन्यार, पूर्णपणे पांढऱ्या रंगाचा, मोत्यासारखा चमकणारा आणि पाहणाऱ्याला मंत्रमुग्ध करणारा. त्याच्या शरीरात मेलेनिन नसल्यामुळे हा रंग इतका विलक्षण दिसतो आणि लाखो मन्यारांमध्ये फक्त एकाचाच असा पांढरा रंग असतो. ही गोष्ट त्यांच्या दुर्मिळतेला आणखी अधोरेखित करते. लोकांच्या भीतीच्या नजरा आणि मुलांचं कुतूहल पाहत सर्पमित्र फहीम शेख आणि मयूर साबळे यांनी अत्यंत शिताफीने त्या सापाला सुरक्षित पकडलं. विषारी असतानाही त्याच्या हाताळणीतील अचूकता पाहून उपस्थितांनी कौतुक केलं. नैसर्गिक संतुलन जपण्याच्या हेतूने या अनमोल प्राण्याला त्याच्या मूळ जंगली अधिवासात सोडण्यात आले. ही घटना केवळ एका दुर्मिळ जीवापुरती मर्यादित नसून निसर्ग संवर्धनाची आणि जीवसृष्टीबद्दल आदर राखण्याची प्रेरणादायी आठवण ठरली. सर्पमित्रांच्या धाडसी आणि जबाबदार कार्यामुळे या पांढऱ्या मन्यारचे जीवन सुरक्षित झाले आणि गावकऱ्यांच्या मनात वन्यजीवांबद्दल जागरूकतेची एक नोंद खोलवर कोरली गेली.
सर्पमित्र फहीम शेख मला गौरक्षण पांजरापोळ येथून कॉल आला. तिथं जाऊन बघितलं तर तो अत्यंत दुर्मिळ जातीचा अल्बिनो मन्यार साप होता. त्याला रेस्क्यू करून आम्ही वन विभागात सोडून दिला. मी सर्पमित्र फहीम शेख.